भरभर भर उडे पतंग भरभर भर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया भरभर भर उडे पतंग भरभर एक छोटंसं गाणं. भरभर भर भरभर भर उडे पतंग भरभर भर भरभर भर उडे पतंग भरभर भर. म्हणजे तलावर रेशमी धाग्यावर नाचे पतंग घर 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 भर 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 उडे पतंग भर भर भर. मजा येई खगतरुस हिवा वाटे गगनास, मजा येई खगतरुस हिवा वाटे गगनास, कौतुक वाटे धरतीस, आनंद वाटे बाळ गोपाळास, उडे हवे ती भर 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 उडे पतंग भर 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 उडे पतंग भर भर भर. पतंग पतंगाची लागे टक्कर, कचकन झटकन मांजा तुटे, पतंग पतंगाची लागे टक्कर, कचकन झटकन मांजा तुटे, चक्कर चक्कर येई पतंगास चक्कर, रडत रडत ती खाली जाई फरफर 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 फर फरफर भर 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 उडे पतंग भर भर भर. धावपळ होई गडबड होई, पतंगासाठी झंगड पकड होई, धावपळ होई गडबड होई, पतंगासाठी झंगड पकड होई, स्पर्धेस फारी रंगत येई, सृष्टी सारी धरती सारी मंडळी सारी मजा घेई. घर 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 भर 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 उडे पतंग भर भर. म्हणजे तलाव रेशमी धाग्यावर नाचे पतंग घर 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 भर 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 उडे पतंग भर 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 उडे पतंग भर भर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.